I C C चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस लाईव्ह प्रसारण कोठे लाईव्ह प्रसारण कुठे आणि कसे पाहायचे चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे सामने, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा यावर्षी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे. तर चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा आपण टीव्हीवरती कोठे पाहाल आणि मोबाईलवरती आपणास ही चॅम्पियन ट्रॉफी कोठे पाहायला मिळणार? तर मित्रांनो, मोबाईलवरती यावर्षी आपणास फ्रीमध्ये चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा पाहता येणार नाही. यासाठी आपणास पैसे प्लॅन घ्यायचा आहे, तरच चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा आपणास पाहायला भेटणार आहे. तर आतापर्यंत दोन वर्षामध्ये जिओ सिनेमावरती फुकट सामने आपणास पाहायला भेटत होते, परंतु यावर्षी आपणास हे सामने फुकट पाहता येणार नाहीत. काही सेकंदच आपल्याला फुकट पाहता येणार आहेत. तर मोबाईलवरती आपणास जिओ हॉटस्टार, जे जिओ सिनेमा होते आणि हॉटस्टार होते, हे दोघे एकत्र आलेले आहेत. या दोघांनी एकत्र येऊन जिओ हॉटस्टार हे ॲपची घोषणा केलेली आहे. तर शुक्रवारी या ॲपची घोषणा झालेली आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीचे सामने मोबाईलवरती आपणास या ॲपवरती पाहायला भेटतील आणि टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट नेटवर्क या चॅनलवरती हे सामने आपणास पाहायला भेटतील. तर मोबाईलवरती आपणास आता रिचार्ज करावं लागेल, तरच सामने पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा.